चला तर सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग. आज तारीख आहे 19 डिसेंबर 2025 आणि सकाळचे वाजलेत बरोबर 11:30 आणि आज आहे दिवस 11वा रॅपिडोमधून 1 लाख रुपये अर्न करण्याचा. तर सकाळी ऑफिसवरून येताना आपण आहे ना आजच्या 4 राईड तर कंप्लीट केल्यात आणि आजची जी अर्निंग झाली आहे 4 राईडची 210 रुपये आपली अर्निंग झाली आहे. आपल्या गाडीमध्ये फ्यूल कमी होतं म्हणून आपण रिटर्न आलो घरी आणि आता जातो आहे आपण फ्यूल भरायला. जवळपास 300 रुपयाच्या आसपास फ्यूल भरू आणि आज दिवसभरात बघू किती अर्निंग होते ती. <clears throat> चला तर आपलं 300 रुपयाचं पेट्रोल पण भरून झालं. आता आपल्याकडे डिसेंट पेट्रोल आहे गाडीमध्ये आणि आता आपल्याला एक रॅपिडोचा प्लॅन घ्यायचा आहे. इकडेच थांबू आणि एक प्लॅन घेऊ. तर आहे ना आज सकाळी पण 210 रुपये अर्निंग केली होती ना, त्यातला आता प्लॅन आहे इन्सेंटिव्ह अँड मोरचा. आपल्याला एक प्लॅन 119 रुपयाचा आपल्याला प्लॅन घ्यायचा आहे. चला प्लॅन परचेस केला. 300 400 419 रुपये आपण आतापर्यंत खर्च केलेत. आता हे आपल्याला रिकवर करायचे आहेत. आपल्या वॉलेटमध्ये सध्या अमाऊंट आहे 91 रुपये. ठीक आहे, चला चला ठाणे वेस्टला जायचं आहे, तिथून आपल्याला पाचपाखाडीला आहे. चला आजची 5वी राईड आपल्याला मिळालेली आहे. ड्रॉप लोकेशन फक्त पाचपाखाडीची दिसली मला. आणि आज आहे ना जास्तीत जास्त ऑर्डर करण्याचा बघेन, कारण आज आहे माझा वीक ऑफ. गणेशवाडी ना, कोरमच्या ऑपोजिट ना ते. ओके, रेटिंग द्या प्लीज. ओके चला आजची 5वी राईड तर ड्रॉप केली. हां चला आजची 6वी ऑर्डर आपल्याला भेटलेली आहे. इथूनच कॅसल मिलवरून पिकअप आहे, त्यांना ठाणे RTOला सोडायचं आहे आपल्या एरियात. म्हणजे OTP द्या ना.
3874.
RTOला जायचं आहे ना? हां जी, thank you. Rating they please. चला आजची 7वी ऑर्डर पण आपल्याला मिळालेली आहे. 2 किलोमीटरवरून पिकअप आहे, त्यांना वागळेमध्ये सोडायचं आहे. वागळे स्टेट ना. चला आपण 7वी राईड पण ड्रॉप केली 51 रुपीजची, प्लस ते 8 रुपये लॉंग पिकअपचे भेटले, तर टोटल आपल्याला 59 रुपीज भेटले, म्हणजे जवळपास 60 रुपयाच्या आसपास आपली 7वी राईड झाली. आणि आता इथूनच एक आपल्याला ऑर्डर मिळालेली आहे. आणि ह्यांचा याचा लांबचा ड्रॉप आहे माजीवाडा साईडला, तर 2 किलोमीटरवरती पिकअप आहे. बाळकुम में जाना है क्या आपको?
ओके ओके ठीक आहे. रेटिंग का ऑप्शन आहे का? रेटिंग दे देना प्लीज़. हां जी, ओके thank you. आगे आजची आहे ना 8वी राईड पण आपण ड्रॉप केली. अजून 120 रुपये करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आज आपले पेट्रोलचे आणि ह्याचे रिकवर होऊन जातील. चला आजची आहे ना राईड नंबर 9 आपल्याला मिळालेली आहे. कोलशेत डीमार्टला जायचं आहे आता आपल्याला. तिथून ते आपल्याच एरियात आहे लुईसवाडीचे कुठेतरी, तिथे ते ड्रॉप लोकेशन आहे. चला भाई पिकअप लोकेशनला तर आलो आहे डीमार्ट. राईड नंबर 9 आपल्याला भेटलेले आहेत. आता इथून सरळ जायचं आहे आपलं LIC बिल्डिंगजवळ आपल्या लुईसवाडीमध्ये. Okay thank you sir. आजची इथूनच आहे ना आपल्याला 10वी राईड पण भेटलेली आहे. लुईसवाडीवरून त्यांना सोडायचं आहे बेडेकर कॉलेजला. चल thank you. चला इथूनच आपल्याला आपली 11वी राईड पण मिळाली. इथूनच जांभळी नाक्याला उभे आहेत. इथूनच टर्न घेऊ. मला या फुल गल्लीतून यायला आहे ना वैताग येतो जाम. अशी लोकं अशी आडवी आडवी येतात ना, आई शपथ यार. इथेच कुठेतरी उभे आहेत ते. पासपोर्ट सेवा केंद्र ना? अच्छा अच्छा समान यूट्यूब का ये हो गया, आप फोटो ले लो बस, इसका एक ले लो.
हाँ हो गया। कहाँ से हो? कहाँ से हो आप?
मैं ठाणे, ये नेटिव प्लेस मेरा, मैं कोकण से हूँ, रत्नागिरी.
हाँ।
हाँ एक सेकंड चैनल ये मेरा, मैं ये सेकेंडरी है, ये प्राइमरी चैनल है मेरा. ओके ठीक है, thank you.
चलो आपका
Rating देना प्लीज़. आपल्या 11व्या राईडला आहे ना पासपोर्ट ऑफिसला ड्रॉप केलं आणि इथूनच आपल्याला अजून एक राईड भेटली आहे. ड्रॉप लोकेशन नाही बघितली. आजची ही 12वी राईड आहे आपली. 250 मीटरवरती पिकअप आहे. या इच्छा गावात या ट्रॅफिकमधून निघायचं म्हणजे सगळे रॉंग साईडला येणारे माजलेले लोक आहे साले. कुठे उभा आहे रे हा? OTP बताओ ना. हो गया ना? Okay thank you, welcome. Rating देना ब्रदर. चला भाई आजची मोठी ऑर्डर घेतली 130 रुपयाची, 20 रुपये इन्सेंटिव्ह पण आला. आज आहे ना टोटल आपण मारल्यात 12 ऑर्डर्स 11व्या दिवशी आणि अजून आपण ऑर्डर्स मारणार आहोत. आत्ता सध्या मला भूक लागली म्हणून मी घरी जातोय. तर आहे ना 12 राईड करून आपण आहे ना 12 राईडमध्ये टोटल जी अर्निंग झाली आहे ती 616 रुपयाची झालेली आहे अर्निंग टोटल. चला जाता आता 50 रुपयाची पण एक ऑर्डर पडली छानपैकी. 900 मीटरवरून पिकअप आहे. चलो चलो ठाणे स्टेशन जायचं आहे ना? बस बस OTP सांग ना पटकन.
8210.
झाले? Okay done, thank you. Rating द्या प्लीज. रेटिंगचं ऑप्शन आहे, रेटिंग दे. ठीक आहे, thank you. चला, वागळेची ना अजून एक राईड भेटली. कदाचित ही 13वी राईड असावी आपली. चला चला, डेंजर झोन, डेंजर झोन, रॅपिडोवाल्यांसाठी डेंजर झोन. ओ शप, फोटोशूट फोटोशूट फोटोशूट. भाई ऐकायला येते का भैर्या? चला, मॅकडॉनल्डच्या समोर आपले पॅसेंजर उभे आहेत, त्यांना लवकर पिकअप करू आणि ओपल स्क्वेअरला सोडूयात.
आवाज़ कट कट के आ रही है मैम. व्हाट्सएप पे वॉइस नोट छोड़ दो ना, मैं देखती हूँ.
Okay, thank you. चला, दुपारचे आहेत ना बरोबर 3:15 झालेत. दुपारपासून ते आतापर्यंत आपण 11 राईड केल्या. सकाळी आपण 4 राईड केल्या आणि दुपारपासून ते आतापर्यंत 3 तासामध्ये 10 राईड केल्या आपण. आणि टोटल जी अर्निंग केली आहे ती आपण वॉलेटमध्ये आता 673 प्लस ते 50, 720 ते 725, राऊंड फिगर 725 रुपयाच्या आसपास आतापर्यंतची अर्निंग झाली आहे. आणि या आता आज आपण थांबणार नाही आहोत, आता घरी जाऊन थोडं जेवण वगैरे संध्याकाळी पुन्हा निघणार आहोत. तर आता संध्याकाळी भेटू आता सरळ. चला तर संध्याकाळचे आहेत ना बरोबर 8 वाजलेत आणि आजची अर्निंग आपण परत सुरू केलेली आहे. चला तर इथून जवळूनच पिकअप भेटले. आजची ही 15वी राईड आहे आपली. हे कुठे संकल्प चौकात असतील जवळच.
शकल से ही पता लग गया। क्या नाम से चैनल आपका?
फोटो खींच लो इसका.
थोड़े ही सब्सक्राइबर लिए अपन ने तो।
ये तो अभी अभी बनाया है, ये अभी कुछ 15 दिन हुए हैं इसको.
हाँ। हम्म।
और ये प्राइमरी चैनल है मेरा.
Thanyacha Rapido.
आपको ऑडिओ का ऑप्शन मिल जाएगा तो मराठी का ऑडिओ हिंदी में ऑटो ट्रांसलेट हो जाएगा वो. चला, इथूनच आहे ना आपल्याला 16वी राईड पण मिळाली, स्टेशनपासूनच आहे. ओके हो गया डन. अभी है ना आपने 45 पे किया ना अभी. चला, आजची आहे ना आपल्याला 17वी राईड पण आपल्याला मिळालेली आहे. इथूनच सेंट्रममधूनच आपल्याला पिकअप आहे. त्यांना जायचं आहे पोखरणला सोडायला. महात्मा फुले नगर, दोस्ती विहार ना? अच्छा, ओके, thank you. Rating द्या. ओके झाले. रिद्धी आपणच आहात का? ओके,
3145.
एकच मिनटं. महात्मा फुले नगर ना, वो ग्राउंड के यहाँ पर ही जाना है ना? सचिन तेंदुलकर ग्राउंड है वहाँ पर. Okay, thank you. चला, आजची ऑर्डर नंबर 19, ऑर्डर नंबर 19 पडलेली आहे आपल्याला. आज 1000 रुपये करू आणि घरी कल्टी मारू. इथूनच आशा रायटी जवळूनच पिकअप आहे, त्यांना नौपाड्याला सोडायचं आहे आपल्याला.
3551. चलिए.
नौपाडा ना दादा? फक्त मालवणी भक्ती मन पाचपाखाडी ना? Okay, thank you. Rating please. आजच्या 19 राईड आपल्या कंप्लीट झाल्या. एक राईड कंप्लीट झाले की आपले 1000 रुपये होऊन जातील आजचे. आणि आज आहे ना आपल्याला नाईटला पण आपल्याला मारायचं आहे रॅपिडो, त्याची तयारी करायची आहे आता. आता पटकन घरी जाईन, डेटा आहे तो पूर्ण PCमध्ये ट्रान्सफर करेन आणि जेवण करेल आणि रात्री पुन्हा येईल रॅपिडो करायला. आपलं 1 किलोमीटरवरून आहे ना पिकअप आहे आणि त्यांना कोलशेतला सोडायचं आहे. 60 रुपयापर्यंतची अमाऊंट आहे चांगली. चला नशीब कोलशेतपर्यंत जर भेटली. आता कोलशेतवरून रिटर्न येता येता ठाणा स्टेशन जर कुठली ना कुठली भेटूनच जाईल तशी. Thank you. चला आजच्या 20 राईड तर झाल्या कंप्लीट आणि आजची आपली टोटल अर्निंग आहे ती 911 आणि ते 50, 960, 962 रुपये. अजून 40 रुपयाची अर्निंग झाली की 1000 रुपये होऊन जातील. 10 वाजत आलेत. हे एक लास्ट ऑर्डर 1000 रुपये होण्यासाठी. चला आजच्या दिवसाची 21वी ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे. इथून ते त्यांना जायचं आहे ठाणे स्टेशनला. चला आजचे आहे ना आपले 1000 रुपये कंप्लीट होतील आता. आणि घरी जाताना ठाणे स्टेशनपासून कुठली तरी राईड मिळेलच आपल्याला आपल्या एरियात जाणारी. बघू. आजची आपली चांगली अर्निंग झाली आहे आणि घरी जाऊन जेवण करू आणि नाईटला आपण पुन्हा राईडला येणार आहे. ठाणे स्टेशन ड्रॉप करणार आहे ना आपको?
हां, ऐक ना, मराठी यातले
अब हां हां, मीच अरे मराठीत आहे का? मी नाव नाही बघितलं रे तुझं.
तुझा घे ना, 50 टाकला चला.
अच्छा हां.
तुला इथं कुठं क्रोमा माहिती आहे? क्रोमा विजय सेल्स जे आता आपल्याला चालू भेटेल 5 मिनिटासाठी.
आता किती 10 वाजले ना?
हां
अरे यार काय माहिती चालू असेल का माहिती नाही. इथे आहे रे ते पण. आपलं आपलं तिनात नाका आहे ना, त्या बाजूला क्रोमा पण आहे, विजय सेल्स पण आहे.
हां
हो इथे इथलं माहिती नाही रे, मी तिकडे राहतो ना, माझ्या एरियात दोन्ही आहे ते, क्रोमा पण आहे आणि विजय सेल्स पण आहे, आजूबाजूलाच आहे दोघे.
हां, चालू आहे की नाही माहिती. अरे चालू आहे.
आता कुठे जाऊन येऊया?
हां, 2 मिनिटाचं काम आहे.
हां ठीक आहे, जाऊन.
मला एक गोष्ट विचारायची.
ह्याला हात दे, हात दे फक्त. अरे जा वेट, हा थांबलोय मी, ये.
Thank you दादा.
अरे ये बस का, ये रे पटकन, मला पण जायचंय घरी. नाव जरा युनिक ठेवलं ना तर लोक करतात. हां
किती 1 लाख ठेवलंय का चॅलेंज?
हां, आजची 22वी राईड पण आपल्याला मिळालेली आहे इथून ते लोकमान्य नगर. चला भाई, 22वी राईड पण आपली आता कंप्लीट झाली आहे. 61 रुपीज.
हे कन्फर्म हो रे पटकन. आपण आता शेवटची राईड जी ड्रॉप केली ना, तिकडून आपल्याकडे झाला एक कांड. कस्टमरनी काहीतरी फ्रॉड केला आपल्यासोबत. त्यांनी पेमेंटचा वेगळा कुठला तरी स्क्रीनशॉट दाखवला आहे आणि आपल्या ॲपमध्ये ते कन्फर्म नाही झालं. 55 रुपीज आपण सध्या लॉसमध्ये आहोत. तरी कस्टमर केअरला आपण कॉल केला, ते बोलतात ते अमाऊंट आम्ही रिकवर करून देऊ तुम्हाला. आणि माझी पण एक चुकी झाली की मला ते पेमेंट कन्फर्म होईपर्यंत थांबायला पाहिजे होतं. ते घरी जायच्या नादामध्ये आहे ना, मी ते चेक नाही केलं तोपर्यंत तो कस्टमर कुठल्या गल्लीबोळ्यामध्ये गायब झाला काय माहिती. काय नाही, रॅपिडोचं कस्टमर केअर आहे ना, खूप सपोर्टिव्ह आहे आपल्याकडे. लास्ट टाईम पण आपलं हे झालं होतं झिरो कमिशन प्लॅनचं, थोडासा लफडा झालेला, पण नेक्स्ट डे प्रॉपर रेझोल्युशन भेटला मला, अमाऊंट आपल्या अकाउंटला पूर्णपणे क्रेडिट झाली. तर सध्या ते रॅपिडो कस्टमर करून बोलले ते अमाऊंट आपण रिकवर करू त्यांच्याकडून, तर काय टेन्शन नाही. उद्या परवा काय माहिती, उद्या परवापर्यंत अमाऊंट येऊन जाईल ती. इकडे आपण थांबूया. तर आज आहे ना आपण किती किलोमीटर गाडी चालवली ते इथं स्क्रीनवर देतो मी, एवढ्या किलोमीटर गाडी चालवली. तर आपण आहे ना सकाळी 2 तास केले आणि <clears throat> दुपारी 3 तास आणि आता 3 तास. आता 2.5 तासामध्ये झालं असतं, पण रॅपिडोच्या सीनमुळे 3 तास झाले शेवटी. आणि आज आहे ना टोटल आपण जे राईड केल्या त्या 22 राईड केल्या. 22 राईडमध्ये आपण जी अर्निंग केली ती 1000 दिसते का तुम्हाला माहिती नाही, ती केली टोटल 1180 रुपये. आणि आपल्या वॉलेटमध्ये आहेत ते 968 प्लस ते 50 रुपये, 970, हे 970 आणि ते 50 बरोबर 1020 रुपये. आणि ते 55 रुपये यायचे बाकी आहेत अजून. तर 1160 रुपयाच्या आसपासची आपली अर्निंग आहे ती आजची. तर हे जे अमाऊंट आहे आता हे 968 रुपीज हे अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतो मी पटकन. शेट 11 वाजता पण ट्रान्सफर नाही करू शकत अमाऊंट ही. ही आता उद्या सकाळी येईल अकाउंटला आपल्या. तर आपल्या जे अकाउंटला आता हे टोटल जे अमाऊंट क्रेडिट होईल ना, तर 523 प्लस 968 आणि प्लस ते 55, तर 7546. म्हणजे आपण जी टोटल अर्निंग आहे ती 7500च्या आसपास आपली अर्निंग आहे 11 दिवसाची. आज आपण टोटल 1000च्या वरती आपण कमवले. तर ना पेट्रोल एक्सपेन्सेस आहे ना मी ह्याच्यामध्ये काउंट नाही करत आहे, कारण आपल्या घरच्या कामासाठी पण आपल्याला पेट्रोल लागतं. तर पेट्रोलचे एक्सपेन्सेस माझी सॅलरी आहे ते त्याच्यामधून मी ते धरतो आणि रॅपिडोची अमाऊंट ही पूर्णपणे आपल्या अकाउंटला तशीच राहते. तर 11 दिवस झालेत आणि आपले 7500 रुपये अर्निंग झाली आहे आपल्या 11 दिवसाची. तर आता घरी जातो, जेवतो आणि आजचा डे 11 आपण इथेच एंड करू. आपण आता भेटू डे 12मध्ये. बाय बाय, टेक केअर आणि जय श्रीराम.